नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. वेळ होते 6 वाजून 44 मिनटं. दिनांक आहे 15/10/2025 आणि आजचा आहे दिवस दुसरा. 30 दिवसामध्ये 1 लाख रुपये कमवण्याचा चॅलेंज घेतला आहे. तर पहिली व्हिडिओ बघितली नसेल तर पहिली व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या मनामध्ये जे पण काय डाऊट्स असतील किंवा तुम्हाला जे पण काय विचारायचं असेल, तुम्ही बिंदास विचारू शकता. तर सध्या आता असं आहे की ओला आणि उबर दोघांमध्ये पण Login आहे. ट्रिप काय सध्या लागली नाही आहे, तर जशी ट्रिप लागेल तशी घेऊ आणि मग दिवसाची पहिली ट्रिपमध्ये डायरेक्ट भेटूया. <laughs> नाला सोपारा. ठीक आहे, दिवसाची पहिली ट्रिप झाली आहे कंप्लीट. कस्टमरला माझ्या एरियापासून इथे तुर्भे आपला FMCच्या इथे मी ड्रॉप केलं आहे. आता मी सध्या तिथेच आहे. ही नाला सोपाराची ट्रिप घ्यायला पाहिजे होती काय नव्हती, कन्फ्युजन होता, पण ठीक आहे. आता सध्या उबर पण चालू आहे आणि ओला पण चालू आहे. वेजिटेबल्स है?
हाँ, बस बाकी कुछ नहीं है.
लेकिन सर, ये पैसेंजर कार है ना और मेरे ऊपर से सीडन कार है. भाई, 2 मिनट रुको ना, फोन पे बात कर रहा हूँ. 2 मिनट रुको, फोन पे बात कर रहा हूँ. मैं क्या बोल रहा हूँ सर, ये मतलब वेजिटेबल्स या फिर उसके लिए गाड़ी नहीं है ना, पैसेंजर के लिए है नॉर्मली पैसे.
दोस्त, बात कर, डिक्की में डलवा दो, वो बोल रहा हूँ मैं.
नहीं नहीं सर, मैं वेजिटेबल्स भी नहीं लेके जाऊंगा, सॉरी.
क्यों फिर, मतलब क्या बात है उसमें?
अरे, अगर आपको वेजिटेबल्स ही लेके जाना है तो आप पोर्टर वगैरह आपके पास ऑप्शन है ना, तो आप कैब क्यों बुक कर रहे हो?
मेरा दोस्त, पर अभी कुछ प्रॉब्लम तो नहीं है ना उसमें? गाड़ी तो वैसे भी जा रहा है, फेयर तो आपको मिल रहा है.
फेयर मिल रहा है सर, इसका मतलब ये नहीं है ना कि वेजिटेबल्स वगैरह लेके जाऊंगा.
नहीं, रख.
काय वाटतं मित्रांनो, मी बरोबर केलं का चुकीचं केलं? तर मित्रांनो, ट्रिप झाली आहे कॅन्सल. 15 ते 20 किलो भाज्या होत्या आणि मी माझ्या सिडन गाडीमध्ये त्या भाज्या घेऊन जाऊ. भलेही ती ट्रिप खारघरची होती, चांगला रेट होता, बट मला कुठे ना कुठे असं वाटतं की ते चुकीचं आहे. तुम्ही पोर्टर वगैरे करा ना त्यापेक्षा. काय बोलता मित्रांनो, कमेंट करून सांगा की मी बरोबर केलं की चुकीचं केलं. तुर्भेवरून आपल्याला वरलीची ट्रिप लागली होती. हे परेल दाखवत आहे, पण ॲक्च्युअलमध्ये वरली होता. आणि पहिला फेअर जो होता 570 होता, पण आपल्याला भेटले 631, कारण ते किलोमीटर्स पण वाढले आणि ते डिस्टन्स पण चुकीचं होतं. मग आपण काय केलं की जास्त काय चिडचिड नाही केली. जो किलोमीटर होते त्या किलोमीटर्सवरती त्यांना ड्रॉप केलं, म्हणजे 2-2.5 किलोमीटर एक्स्ट्रा होते.
नरिमन पॉईंट, 3 किलोमीटरचा पिकअप नको. या आहेत शेवटच्या दोन ट्रिप. अंधेरी जाऊ दे, नंतर बघू. हां, ही आहे शेवटची ट्रिप. ही वाली, ही वाली कंप्लीट केली, त्यानंतर ही वाली कंप्लीट केली. दोन ट्रिप कंप्लीट झाल्या. 600, 700, 700 रुपयाचं काम दोन ट्रिपमध्ये झालं. आणि आता वाजतायत 11 वाजून 31 मिनटं. विले पार्ले T1, एक तास. अच्छा गावात. शेवटची ट्रिप आपल्याला पवईवरून लागली होती आणि सोडला आपण फिनिक्स मॉल. एक तास लागला. 9.25 किलोमीटरचे 226 रुपये दिले या कॅटेगरीमध्ये. आता सहसा इथून ट्रिप तर लागत आहेत. सर्वात पहिले तर आपला CNG बघा, लेवल 3 काटे आहेत CNG. ओलाला चालू करून बघू. इथून जर नवी मुंबईची ट्रिप लागली ना तर बल्ले बल्ले होतील, किंवा इथून ठाण्याची ट्रिप तरी लागली तरी पण बल्ले बल्ले होईल. CNGनी ॲव्हरेज इतका कमी का दिलाय मला अजूनपर्यंत समजलं नाही आहे. प्रेशर चांगलं आहे मला वाटते. काही साईड आहे ना, किती केजी बसेल? अरे ते केजी दिसतच नाही, ते फक्त अमाऊंट दिसतंय. मित्रांनो, केजी खाली आहे, 7.60, 7.60 केजी गाडी CNG बसलाय. अमाऊंट ऑफ 611.80. भयंकर ट्रॅफिक लागली आहे. सध्या मी कुर्लामध्ये आहे आणि मी तुम्हाला एक ट्रिप दाखवतो आता जी कंप्लीट झाली आहे ती रिसेंटली. या ट्रिपला तुमचं काय म्हणणं आहे एकदा तुम्ही कमेंट करून सांगा. आम्ही लोड हो रे. हे बघा, 2.18 तास, 14.85 किलोमीटर्स आणि फेअर बघा. प्रीमियर मध्ये होती हा. हे बघा, हे पण बघा. काय वाटतो, कशी होती ही ट्रिप? है ना, मजे ही मजे. पण ह्याच्यामुळे आता मी अडकलोय माहितीये. 7.25 तास, सॉरी 7:15 वाजलेत. गो ऑनलाईन मी गेलो नाहीये. माझ्या BKC मध्ये पोहोचल्यावरती गो ऑनलाईन करेन मी. आणि रिक्षावाल्यांनी भाई डोक्याला ताप आणला अक्षरशः. टाइम बघा, 10 वाजून 11 मिनटं आणि 9 किलोमीटरच्या अंतरावरती बेलापूरमध्ये मी CNG टाकला. BKCमधून बेलापूरची खूप लेट ट्रिप लागली, त्याच्यामुळे सगळा गफला झाला. आणि जो सेकंड टॉप ऑफ जो CNG होता तो हे बघा एवढी किलोमीटर चालली होती. आणि ओव्हरऑल जर बघायला गेला तर 191 किलोमीटर गाडी चालली आहे. आणि चुकून माझ्याकडनं ती ट्रिप रिसेट झाली. मी बोललो चल ठीक आहे, तर काय हरकत नाही, झाली तर झाली.
त्यानंतर आता अर्निंग दाखवतो. मी पण थोडासा शॉकच आहे अर्निंग बघून, पण ठीक आहे. ही आहे आपली उबरची अर्निंग 3463. याला प्लस करूया, 3463 प्लस ओलामध्ये आपल्याला काही जास्त काही ट्रिप लागल्या नाही आणि 570 याच्यामध्ये. ही आहे आपली अर्निंग 4033. 7, 8, 9, 10, 12, 13, 14, 15, 15 तासामध्ये एवढी अर्निंग. ही माझ्या मते थोडीशी कमी आहे. अजून एक दाखवतो, थांबा, मला गॅलरी ओपन, पर्सनल गोष्टी ओपन होतील, गॅलरी ओपन करतो. ही अशा ट्रिपमुळे माझा एक्सेप्टन्स रेट जो आहे तो 16वरून डायरेक्ट 3वरती आला आहे. हे बघा, 36 ट्रिप ऑफर केल्या, त्याच्यातली एक ट्रिप कंप्लीट झाली. तुम्ही स्वतः विचार करू शकता. आता उद्यापासून याला थोडासा काम करू. बरेच जण बोलतात की फरक नाही पडत, पण मी जेन्युनली सांगायला गेलं तर फरक पडतो. चांगल्या ट्रिप नाही लागत. सो ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कमेंट्स वाचले मी, बोललेत की भावा 26 दिवसाचा चॅलेंज कर, बॉडीला आरामची गरज आहे. चॅलेंजच असा आहे की आपल्याला 30 दिवसामध्ये 1 लाख रुपये कमवायचेच आहेत. बनतील नाही बनतील ही गोष्ट वेगळी, पण कसं आहे की मला असं वाटतं की मी करू शकतो म्हणून मी करतोय. बघू ना, दिवाळी वगैरे पण आहे, म्हणजे सुट्ट्या वगैरे पण आहे, सिच्युएशन वगैरे कशा येतात ते समजेल. जसं की BKCमध्ये कुर्ल्यामधून जेव्हा BKCला जात होतो तेव्हा माझा जवळपास 1 ते 1.5 तास वाया गेला. नाही तर मी नॉर्मली या टायमिंगला घरीच असतो, एडिट करत असतो या टायमिंगला व्हिडिओ. पण या टायमिंगला असं नाही झालं, तुमचा टाईम कुठे ना कुठे चुकला, मिसमॅच झाला आणि त्याच्यामुळे असा लफडा झाला की लेट घरी. आता उद्या किती वाजता लॉग इन होईल ह्याची काही गॅरंटी नाही, बट CNG वगैरे फुल केलं आहे, त्याची ट्रिप आताच झिरो करून ठेवतो, बस सिम्पल. आता जायचं घरी, एडिट वगैरे करून झोपायचं. पण आजचा दिवस ठीकठाक होता.